नमस्कार. पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची माहिती. या पेन्शनधारकांची जूनची पेन्शन येणार नाही. पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. सामाजिक सुरक्षा पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन मिळणाऱ्या वृद्ध, विधवा आणि विशेष दिव्यांग व्यक्तींना त्यांची पेन्शन नियमितपणे मिळावी यासाठी एकतीस मे दोन हजार पंचवीस पूर्वी शारीरिक पडताळणी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. जर कोणत्याही कारणामुळे लाभार्थ्यांनी या निर्धारित वेळेत आपली पडताळणी पूर्ण केली नाही, तर त्यांना जून दोन हजार पंचवीसपासून मिळणारी पेन्शन थांबवली जाऊ शकते किंवा त्यांचे लाभ नाकारले जाऊ शकतात, असे स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. विभागाने सर्व लाभार्थ्यांना आवाहन केले आहे, पेन्शनधारकांना पडताळणीसाठी पुरेसा वेळ मिळावा यासाठी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागाने वार्षिक पडताळणीची अंतिम तारीख तीस एप्रिलवरून एकतीस मेपर्यंत वाढवली आहे. या निर्णयामुळे ज्या पेन्शनधारकांना काही अडचणींमुळे पूर्वी पडताळणी करता आली नाही, त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. विभागाने सर्व लाभार्थ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी कोणताही विलंब न करता लवकरात लवकर आपली पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून त्यांना पुढील महिन्यात पेन्शन मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही. पेन्शनधारक त्यांच्या सोयीनुसार वेगवेगळ्या माध्यमातून ही पडताळणी करू शकतात. ते eMitra kiosk, eMitra plus centre किंवा Rajasthan social pension and Aadhaar FaceRD mobile ॲपचा वापर करून बायोमॅट्रिक किंवा चेहरा ओळखण्याच्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने त्यांची शारीरिक पडताळणी पूर्ण करू शकतात. जे पेन्शनधारक खूप वृद्ध आहेत किंवा आजारी आहेत, त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. अशा लाभार्थ्यांसाठी मान्यताप्राप्त अधिकारी त्यांच्या घरी भेट देऊन मोबाईल ॲपद्वारे पडताळणी करू शकतात. जर फिंगरप्रिंट वापरून बायोमॅट्रिक पडताळणीमध्ये काही समस्या येत असेल, तर आयरिस स्कॅन किंवा ओ टी पी आधारित प्रक्रियेद्वारे ही देखील पडताळणी करण्याची सोय उपलब्ध करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त पेन्शनधारक त्यांचा पी पी ओ क्रमांक, आधार कार्ड किंवा जन आधार कार्ड सोबत घेऊन त्यांच्या उपविभाग कार्यालयात जाऊन पडताळणी करू शकतात. प्रत्येक पेन्शनधारकाला योग्य सुविधा पुरवणे. वार्षिक शारीरिक पडताळणी दरम्यान जर कोणत्याही पेन्शनधारकाला तांत्रिक किंवा इतर कोणत्याही प्रकारची समस्या आली, तर त्यांनी त्वरित त्यांच्या क्षेत्रातील ग्रामपंचायतीच्या विकास अधिकारी, महानगरपालिका आयुक्त किंवा सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. विभागाने आवाहन केले आहे की प्रत्येक पेन्शनधारकाला योग्य सुविधा पुरवणे हे त्यांचे सर्वोच्च प्राधान्य आहे आणि कोणत्याही लाभार्थ्याला पेन्शन मिळण्यात अडचण येऊ नये यासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करतील. त्यामुळे सर्व पेन्शनधारकांनी अं अंतिम तारखेपूर्वी आपली पडताळणी पूर्ण करून घ्यावी. तर पेन्शनधारकांसाठी ही महत्त्वाची अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.